4 वर्षापासून डाळिंब शेती करतो. मरग आला नाही, अजून पिन होलसुद्धा नाही आला. तर एका झाडाला सरासरी 1.5 कॅरेट माल निघाला. क्रॉप कवर आपण वापरलं ना ते सनबर्निंग होत नाही, अजून तेलकट डाग पडत नाही. आणि शक्यतो डाळिंबाला कलर तेवढं आपण जपू, त्याचे रेट आपल्याला सगळ्यात जादा भेटते. नमस्कार, माझं नाव दत्तमूर्ती भीमराज वाणे. 4 वर्षापासून डाळिंब शेती करतो. डाळिंबाचं पहिल्या वर्षी सरासरी एका झाडाला 10 किलो माल निघाला. नंतर पुढल्या वर्षी सरासरी एका झाडाला 1 कॅरेट माल निघाला. पण आम्ही पहिल्यांदा एक लाईन वापरला ठिबकची, नंतर एका झाडाला 2 लाईन वापरले आणि 4 लिटर डिस्चार्जचे 4 ड्रिपर टाकले चार बाजूने. त्याच्यामुळं पूर्ण व्यवस्थित भरलं पाणी, मरग आला नाही, अजून पिन होलसुद्धा नाही आला, बुरशी वगैरे कंट्रोल आहे ऑटोमॅटिक आणि उत्पन्नामध्ये वाढ झाली. नंतर एका झाडाला सरासरी 1.5 कॅरेट माल निघाला. नंतर मग आम्ही उजूक पाणी वगैरे व्यवस्थित मिळाल्यामुळं काय झाडाला तेलाचं प्रमाण कमी वाढलं आणि दिवसेंदिवस झाडाची ग्रोथ वाढत गेली. नंतर फर्टिगेशनमधून आपण सल्फर वगैरे, मायक्रोट्रॉन वगैरे, उजूक सेंद्रिय शेती वगैरे जादा म्हणजे वापरलं. आणि आता नंतर ह्या वर्षी उजूक आम्ही मल्चिंगचा वापर करणार आहे, डबल लाईन टाकून आणि प्रत्येक झाडाला मल्चिंग वापरणार, कारण की मल्चिंग वापरलं तर गवत कमी येतं, बुरशी कंट्रोल होते आणि कीड वगैरे मापात राहते. त्यामुळे मल्चिंगचा वापर आता करणार, कारण की 4 फुटे मल्चिंग 50 मायक्रॉनचा मल्चिंग वापरायचा, कारण की तो 2 ते 3 वर्ष टिकतो. त्याच्यामुळं कीड वगैरे कंट्रोल होते, कीड ते बुरशी तयार होत नाही, कीड कंट्रोल होते आणि मरग येत नाही आणि क्वालिटी एक्सपोर्ट निघते मालाची. त्याच्यामुळं डाळिंबासाठी मल्चिंगचा एकदम भारी उपयोग. त्यांनी काय होतं, तण वगैरे नियंत्रण असल्यामुळं काय होतं, बुरशी वगैरे कंट्रोल राहते. त्याच्यावर उजूक क्रॉप कवर बी सुद्धा वरून वापरणार आम्ही यावर्षी. नवीन टेक्नॉलॉजीवरून क्रॉप कवर वापरला तर उजूक आपलं डाग वगैरे पडत नाही. क्रॉप कवर आपण वापरलं ना ते सनबर्निंग होत नाही, उजूक तेलकट डाग पडत नाही, सूर्यकिरण डायरेक्ट फळावर पडत नाही, त्याच्यामुळं डाग वगैरे पडत नाही, उजूक थ्रिप्स वगैरे कंट्रोल होतो. त्याच्यामुळं काय होतं, आपलं एक्सपोर्ट माल होतो, त्याच्यामुळं उत्पन्न वाढतं आणि रेट जादा भेटतो. सरासरी एक्सपोर्टमध्ये माल गेला साईज चांगली होती, त्याच्यामुळे सनबर्निंग क्रॉप कवर वापरणं एकदम गरजेचं आहे सध्याच्या काळाच्या गरजेमध्ये. आता डाळिंब नवीन एक्सपोर्टसाठी वापरण्यासाठी 3 गोष्टीचा आपल्या करायची बहुत गरज आहे. कारण की मल्चिंग पहिलं म्हणजे आपले ठिबक सिंचन वापरून एका झाडाला 4 ड्रिपर वापरणे आणि ड्रिपरचा 4 लिटर डिस्चार्ज वापरणे आणि त्याच्यावरून मल्चिंग वापरणे. मल्चिंग वापरलं तर म्हणजे तुमचं कीड कंट्रोल होती, पाणी कमी लागतं आहे आणि पाणी लई जास्त द्यायची गरज पडत नाही, बुरशी वगैरे कंट्रोल राहते आणि सेटिंग चांगली होती क्रॉप कवर वापरण्यावरून. त्याच्यामुळं काय होतं, सनबर्निंग होत नाही, अजून सेटिंग चांगली होती, फळ ड्रॉपिंग होत नाही आणि त्याच्यामुळं एक्सपोर्ट क्वालिटी चांगली निघते. मालाला एक नंबर दर भेटतो, एक्सपोर्ट साईज होती आणि बाहेर देशात निर्यात होती. डाळिंबामध्ये कलर भगवा आहे, भगवा व्हरायटी ना एक नंबर मार्केट चालते. तिचा कलर मेंटेन केला आपण तर एक नंबर मार्केट भेटतं आपल्याला. आणि शक्यतो डाळिंबाला कलर तेवढं आपण जपू, त्याचे रेट आपल्याला सगळं जादा भेटते. साईज आणि क्वालिटी याला महत्त्व डाळिंबाला दिलं आपण तर कलर एक नंबर ठेवला होता. धन्यवाद.